Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सर्वांचं YouTube channel Ganesh Tambe vlogs मध्ये. आज अ, पुजारवाडी फाटीवर आलोय. चोवीस एक दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. आपल्यासोबत अ, यात्रा कमिटी, आयोजक कमिटी आणि अ, आपले सर्वांचे लाडके मोरे सरकार या ठिकाणी उपस्थित आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊ कसं काय मैदानाचं नियोजन आहे. अ, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, चोवीसचं नियोजन कसं आहे आदत बैल मैदानचं, यात्रेचं मैदान आहे तुमच्या?
बाळंबाई देवी यात्रेनिमित्त प्रथमतःच हे मैदान अ, ग्रामस्थांनी आयोजित केलेलं आहे आणि हे मैदान एक आदत एक बैल असं आयोजित केलेलं आहे.
काय कशी रूपरेषा आहे बक्षिसाची, रूपरेषा कशी आहे?
प्रथम क्रमांकाला दोन T V S sport bike आहे त्या, द्वितीय क्रमांकाला एक टी व्ही एस स्पोर्ट bike आहे, तृतीय क्रमांक चाळीस हजार आहे, च- चौथं क्रमांकाचं बक्षीस अ, तीस हजार आहे, पंचम क्रमांक दहा हजार आहे.
बर बर. अं, आता कसं आहे, यात्रेचं मैदान आहे तुमचं, हे बक्षीस रीतसर दिली जाणार का सगळे?
हं. मैदान हे सर्व रीतसर होणार आहे आणि ह्यात अ, गावची गाडी कोणतीही पळणार नाही आणि डायरेक्ट फायनलला ही गाडी कोणती गावची पळणार नाही.
ओळख वशेल तसलं काय होणार का?
नाही, ओळख आणि ज्यांचा वशिला ज्यांना लावायचं त्यांनी ह्या मैदानात आलं नाही तरी चालेल.
नक्कीच. अं, मला वाटतं यात्रेचं मैदान तुमचं अं, पहिल्यांदाच तुम्ही नियोजन केलं आहे पुजारवाडी ग्रामस्थांनी.
हा, पहिलंच वर्ष.
हा, पहिलेच वर्ष.
अं, कसं होणार आहे मैदान? पल्ला वगैरे किती आहे आता तुमचा फाटीचा?
पल्ला नऊशे पन्नासच्या आसपास आहे.
बर. आणि अं, किती फाट्या आखलेल्या आहेत?
अकरा.
टोटल अकरा फाटे.
अकरा पाट.
पुढं थांबायला वगैरे काय अडचण नाही ना?
हो.
कुठं विहीर वगैरे काय?
नाही नाही, तसं काही नाही.
एकदम प्लेन आहे ना?
होय.
मोरे सरकारचे काय सांगाल, पहिलंच वर्ष घेतलं नाही आणि आयोजन बऱ्यापैकी तुमच्याकडून सगळे विचारपूस झाली आहे मैदानासंदर्भात, काय सांगाल आपल्या बैलगाडी मालकांना?
नमस्कार. पहिल्यांदाच या ठिकाणी पुजारवाडी ग्रामस्थांनी या मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. आणि हे जे मैदान आहे की नाही, या फाटीवरती बरीच मैदानं झालेली आहेत. वडूची फाटी म्हणून या फाटीला संबोधलं जात होतं, त्याच फाटीवरती हे मैदान आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती आहे हे रान कसं आहे, पळायला कसं आहे. त्याच्यामुळे मनात कुणीही शंका बाळगू नका रानाच्या बाबतीत. रान एकदम प्लेन आहे. ह्या साईडला पण भरपूर मोकळं रान आहे, ह्या साईडला मोकळं आहे आणि पुढे सुद्धा मोकळं आहे. जवळजवळ माझ्या मते पाच सहा मैदान झालेत, त्याच्यामुळे रानाचा काही इथं विषय येत नाही. आणि पहिल्यांदा मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे या ठिकाणी. यात मला वाटतं सगळे आदतचं मैदान आहे आणि सगळे आदतच दिसते, परंतु इथं आदतचं मैदान आहे, परंतु लक्षात घ्या ह्याच्यात दुसरा घेतला नाही. कारण आदतवरती खऱ्या अर्थाने या ठिकाणी आता अन्याय व्हायला लागला. ज्या आदतला कुठेतरी प्राधान्य मिळत होतं की बाबा बारक्यांना कुठेतरी चान्स मिळत होता, त्याच्यात आता दुसरं शिरायला लागल्यामुळे काय होतंय, जाईल त्यात आता दोन चार मैदानं झाली, तिथं काय झालंय दुसऱ्यांनीच एक दोन तीन केलेत, आदत खालीच राहिली. आणि परत ते मी वारंवार सांगत असतो, बैलगाडी मालक अजून तुम्ही बदल करा, तुमची बैल आहेत, तुमच्यामुळे मैदान होत असतात. या ठिकाणी या ग्रामस्थांना खरोखर मानलं पाहिजे. मैदान पैशासाठी कमवणारे भरपूर आहेत, त्यात आदत आणि दुसरे घेणारे भरपूर आहेत, परंतु इथं फक्त आदत आणि आदतला या ठिकाणी कुठेतरी न्याय द्यायचं काम करण्यासाठी या ठिकाणी ग्रामस्थांनी आदतचं मैदानाचं नियोजन केलेलं आहे.
नक्की सरकार सरकार आता भरपूर ठिकाणी तुमचं असं मत आलं, प्रत्येक मैदानावर येतं की आदत दुसरा मिक्स नसावं किंवा आदतवाल्याने दुसऱ्यात पळू नये, त्या तरी सुद्धा कुठं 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 ना कुठं तरी आदतवाले दुसरा पळवत आहेत, त्या संदर्भात काय दोन मिनिटं सांगा जरा तुम्ही.
काय होतं, रती महारथी असते, काय ना वाटतं आपण गंडवतो, पण ते गंडवून खेळणं आणि खेळल्यानंतर एखादं कुठेतरी नाव बरं बदनाम झाल्यानंतर परत तुम्ही नाव कमवू शकत नाही. त्यासाठी प्रामुख्याने ज्यांचा खरोखर आदत आहे, एक बैल त्यातला आदत पाहिजे आणि त्याच पद्धतीत या ठिकाणी आपण खेळा. जरी इथं एखादा आदत पळाला, गटाला जरी पळाला, चुकबुल इकडे तिकडे झाली, जरी सेमीला कोणी ऑब्जेक्शन घेतलं तरी तो बैल परत फायनल पर्यंत आपण पळू शकणार नाही, कारण एक आदत त्यात पाहिजे का तर पाहिजे.
नक्कीच सरकार आता बऱ्यापैकी आता तुम्ही जसं म्हणला पहिलंच पर्व आहे आणि सगळेच आदत आहेत आणि मैदान सुद्धा आदत आहे, म्हणून मी तुमच्याकडून जरा विचारतो कारण जरा अनुभव कमी जास्त आहेत मुलांना. सरकार आता भरपूर ठिकाणी कुठं शेपूट जाणं मारहाण होते, कमिटीनं तसं नियोजन केलंय का, तुम्हाला पूर्व सूचना दिली आहे का तशी?
नाही, कमिटीने पूर्व सूचना दिलेली आहे. इथं जर एखाद्या ड्रायव्हरने जर शेपूट चावला तर त्याचा खरोखर या ठिकाणी श्रीफळ देऊन त्याचा सन्मान केला जाईल खरोखर. आणि मेन त्याला परत निकाल नाही का तर नाही, गाडीला निकाल नाही, ड्रायव्हरचा या ठिकाणी श्रीफळ देऊन नाव घेऊन त्याचा सन्मान या या ठिकाणी केला जाईल.
नक्की सरकार सरकार आता यात्रेचं मैदान आहे, काय सांगाल थोडी यात्रेच्या मैदानासंदर्भात काय सांगाल, कारण आता बरीच मैदान पडायला लागली, कुठं वाढदिवस कुठं काय, पण आता यात्रेची मैदानी जुनी परंपरा आहे. तुम्हाला या क्षेत्रामध्ये पंचवीस वर्ष झाली, तुम्ही पहिल्यापासून मैदान करताय, खटाव तालुकाच नाही अखंड महाराष्ट्रभर तुम्ही पारंपरिक मैदान पुकरायला जाताय, पण यात्रेच्या मैदानासंदर्भात काय सांगाल बैलगाडी मालकांना?
यात्रेची मैदान म्हणल्यानंतर यात्रेच्या मैदानात जेणेकरून सर्व गाव सामील होत असतो आणि सर्व गाव सामील झाल्यानंतर काय होतं, तिथं कोणाचाही वशिला लागत नाही, कारण कोणी तिथं वशिला लावायला येत नाही. आणि जे भराव मैदान होतं त्या ठिकाणी बरेच ठिकाणी अजून सुद्धा तेच खेळ चाललेला आहे. आणि उदाहरणार्थ वाढदिवस किंवा नेत्यांच्या ह्याच्यात मैदान होते, त्या मैदानाला काय होतं, वेळ लागतोय, कारण ते पै पाहुणे ते त्यांचा मान सन्मान होणं आणि त्यानंतर फायनलला थोडासा वेळ लागतोय. हे यात्रेचं मैदान आणि खरोखर यात्रेच्या मैदानात बक्षीस जे जाहीर केलं जातं ते बक्षीस दिलं जातं. उदाहरणार्थ आता पण बरेच मैदान व्हायला लागले, संघटनेने दुर्लक्ष या ठिकाणी केलं आणि बरेच मैदान असे व्हायला लागले की हँडवेलवर दिलं जातं एक लाख रुपये बक्षीस आणि गाड्या कमी जमल्या म्हणून या ठिकाणी परत ते बक्षीस कमी केलं जातं, पन्नास हजारच दिलं जातं. डिपॉझिट घेताना एकच हजार रुपये घेतात एक लाखाप्रमाणे आणि दिलं बक्षीस देताना परत म्हणतात गाड्या कमी आल्या तर तुम्हाला पन्नास किंवा शेवटच्याला पाचच हजार रुपये मिळतात. हा अन्याय होतो कुठल्या मैदानावरती, जिथं भरीव मैदान असतात तिथं अन्याय होतो, परंतु यात्रेच्या मैदानात बक्षिसामध्ये तडजोड नसते, कारण हे यात्रेचं आणि गावचं मैदान असतं. त्याच्यामुळे खरोखर यात्रेची मैदान सर्व बैलगाडी मालकांनी खेळली पाहिजेत. जिथं यात्रेच्या मैदानात अन्याय जवळजवळ नव्याण्णव टक्के होत नाही,
कारण पुरा गाव सामील असतो, निकाल रेसर दिले जातात.
हा
अं, सरकार आता अं, ह्याच मैदानाचं बक्षीस स्वरूप तुम्हाला माहिती आहे, पण हे बक्षीस गाडी कमी जास्त आली तर दिले जाणार आहेत का सगळी बक्षीस?
नाही, कमिटीने सांगितलेलं आहे कितीही जरी गाड्या कमी जास्त आल्या तरी त्यांनी आधीच नियोजन केलेलं आहे. त्यांनी आधीच सांगितलेलं आहे की कितीही गाड्या कमी येऊ नाही तर जास्त जे आपण हँडवेलमध्ये टाकलेलं आहे बक्षीस ते त्या ठिकाणी दिलं जाईल.
नक्कीच. अं, तरी अं, जाता जाता आता सरकार बैलगाडी मालकांना काय सांगाल चोवीस चोवीस तारखेच्या मैदानासंदर्भात?
चोवीसच्या मैदानाबद्दल थोडंसं मध्यंतरीच्या काळामध्ये थोडासा गैरसमज पसरवला गेला, परंतु हे चोवीस तारखेचं पुजारवाडीचं मैदान, पुजारवाडी तालुका खाट उंबरड्याच्या अंडरखाली मोडते, उंबर्डे पुजारवाडी
जवळ, वडूजच्या जवळ.
हा, तर हे वडूजच्या फाटीवरती मैदान होणार आहे. वडूज म्हणले खटाव तालुका आणि खटाव तालुका सातारा जिल्हा या ठिकाणी आदत बैलचं मैदान होणार आहे. आणि जेणेकरून बैलगाडी मालकांनी सकाळी लवकर येऊन सगळ्यांनी या ठिकाणी या मैदानाची शोभा वाढवावी आणि मैदानाचा फायनल उजेडात घेण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं.
अं, नक्कीच. अं, धन्यवाद सरकार, धन्यवाद.
सर्व गाडी मालकांनी या मैदानात उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी. बाळूमामाच्या नावानं चांगले.